हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात सर्व? मजेत ना? तर स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या नवीन लॉग लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर ते सकाळ सकाळ मी सगळ्यात अगोदर चहा बनवून घेतला. तर हा लॉग मी म्हणजे लॉगला स्टार्टिंग मी सकाळपासूनच केली होती. तर बऱ्याच वेळा मी जेव्हा मला लॉग शूट करायचा असतो तेव्हा मी सकाळपासूनच स्टार्ट करत असते, जेणेकरून मग मध्येच नंतर जर शूट करायला घ्यायचं म्हटलं तर मग असं वाटतं की काही गोष्टी आपण सगळ्या काही म्हणजे स्टार्टिंगपासून म्हणजे सकाळी जसं आपला दिवस स्टार्ट होतो तेव्हापासून घेतल्या तर छान वाटतात. मध्ये स्टार्ट करायचं म्हटलं मला थोडंसं हे होतं आणि काय सांगणार नंतर ना थोडंसं हे होतं. त्यामुळं मग मी सकाळपासूनच जर लॉग शूट करायचा असेल तर सकाळपासूनच स्टार्ट करत असते. तर इथे आपली चहाची सुरुवात झाली आहे सकाळपासूनच. तर सगळ्यांच्याच घरी चहापासून सुरुवात होते मे बी. तर त्यासाठी मग मी सगळ्यांचाच इथे चहा वगैरे बनवून घेतला, जेणेकरून मग न ते नंतर न आपल्या म्हणजे बाकीच्या स्वयंपाकाला तयारी करता येते. तर इथे सगळ्यांना चहा वगैरे देऊन चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मग भाजी काय बनवायची ते सगळं डिसाईड करत मग भाजीची तयारी करायला घेतली. तर इथे मी लसूण वगैरे निसत होते. तर मी थोडासा कॅमेरा ॲडजस्ट केला होता, पण तो काही व्यवस्थित झाला नाही, कारण की शूट घेतल्यानंतर तिथे व्यवस्थित दिसत होतो, वरून पाहत होते त्यामुळं, पण इथे व्यवस्थित असा व्हिडिओ शूट नाही झाला.
अय अय अय, काय चाललंय पिलू?
तर इथे स्वरा पहा.
अय अय अय, अरे अरे अरे,
<laughs> काल का केळ एक <laughs> काताडे सगळं का काल तसंच केलं ते.
अय अय चोर, इकडे बघ सरा, धर ये. दिलं टाकून आता तूच खाऊ घे. काय चाललंय काय चाललंय? हम्म इकडं बघ. अय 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 माकड, थांब, धर, थांबा थांबा, खाऊ घालते मी तुला.
तर इथे स्वराला पप्पांकडे देऊन मग मी लगेच भाजीची तयारी करायला घेतली. का तर मग थोडासा सकाळचा थोडासा इकडे तिकडे टाईम गेला ना की मग स्वयंपाक करायला भरपूर टाईम जातो. त्यामुळं मग तिला मग पप्पांकडे दिलं. काय होतं मग एकीकडे म्हणजे स्वयंपाकात पण लक्ष लागत नाही आणि तिच्याकडं पण लक्ष द्यावं लागतं. त्यामुळं मग तिचं कसं कधी कधी पाण्याचे हांडे वगैरे पण ओढते, त्यामुळं आणि तिथे ठेवले ते ट्रॉलीमधले ते भाजीपाला वगैरे ते सगळं पण घेते खाली, त्यामुळं मग लई लक्ष ठेवावं लागतं. तर मग ते स ती त्याच्यामुळं पप्पांकडे दिलं आणि भाजीची तयारी करायला घेतली. तर आज मी वांग्याची भाजी बनवणार आहे, खाऱ्या वांग्याची. तर सिम्पलमध्येच बनवणार आहे, जास्त काही मसाले वगैरे ॲड करून नाही बनवत शक्यतो तरी, कारण की थोडे सिम्पलमध्येच ठीक वाटते. डेलीमध्ये तरी इतके म्हणजे मसाले पण छान म्हणजे चांगले नसतात, त्यामुळं तर सिम्पल सोबरच बनवलेली बरी. तर त्यामुळं मग इथे मी जास्त काय ॲड नाही केलं. तर लसूण खोबरं मी जे बारीक करून घेतलं होतं ते, आणि त्यामध्ये फक्त लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर आणि थोडीशी जिरी ती ॲड करून घेतली. ते तळून वगैरे त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली तळतानाच, कारण की तेल असताना जेणेकरून मग एक वेगळाच फ्लेवर येतो, टेस्ट पण लागते भाजीला एक वेगळीच. आणि तशीच जर ही भाजी जर विदाऊट कोथिंबीर टाकता जर बनवली तर तिची टेस्ट एक वेगळी लागते. म्हणजे जी भाजी म्हणजे कोथिंबीर टाकल्याने लई छान लागते, तर तीच थोडी म्हणजे एकदम नॉर्मल भाजी लागते. तर त्यामुळे मी थोडीशी कोथिंबीर वगैरे पहिल्यांदा पण थोडीशी ॲड करत असते आणि भाजी झाल्यानंतर पण थोडी ॲड करते. तर इथे कालच्याला थोडा गॅस चहाचे डाग वगैरे पडले होते, तर तो मी क्लीन करायचा राहिला होता, तर मग मी तो आत्ता करून घेते आहे. का तर मग नंतर ना संध्याकाळी काय होतं की अगोदर मग गॅस वगैरे घासत बसून मग हे करायचं, त्यापेक्षा मग आत्ताच घासलेला बरा. कारण की सकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर ना काय म्हणजे एकदा स्वयंपाक झालं की मग आपलं टेन्शनच <laughs> मिटतं. मला असं वाटतं, माझंच नाही तर सगळ्यांना तसंच होतं असं. एकदा स्वयंपाक वगैरे झाला का थोडं निवांत होतं. आणि असे काही थोडेफार कामं असतात क्लिनिंगचे छोटे मोठे जे डेलीमध्ये आपण करतो, तर ते पण करता येतात. आणि कसं संध्याकाळचं आम्ही साडेसहा वाजता स्वयंपाकाला लागतो, तर मग स्वयंपाकाला लागायचं म्हटलं की त्या अगोदर मला श्रीशाला झोपी लावावं लागतं, मग त्याच्यामध्ये माझा बराचसा टाईम जातो. मग सहा वा सहा वाजल्यापासून झोपी लावून पण साडेसहा पण होऊन जातात कधी. तर त्यामुळं मग तेव्हा नंतर ना मग ते गॅस वगैरे नाही का घासत बसायचं आणि ते मग ओलं पण राहतं ते सगळं तिथं. त्यामुळं अशा टायमात सकाळचं जर घासून वगैरे ठेवलं तर एकदम कोरडं होतं, म्हणजे मस्त की संध्याकाळी लगेच स्वयंपाकाला डायरेक्टली घ्यायचं. आणि कसं संध्याकाळचं लवकरच आपण स्वयंपाक बनवतो पण लवकरच जेवायला घेतात पण, त्यामुळं मग जास्त मग टाईम पण लागत नाही. आणि सकाळचं पण एकदम चांगली क्लीन होऊन जाते निवांत. तर त्यामुळं मग मी सकाळचं शक्यतो तर सकाळचंच घासतो आम्ही गॅस, असं नाही मग संध्याकाळचं जर कधीच नाही शक्यतो, तरी पण राहिलं तर राहून देतो, पण सं सकाळचंच घासतो. तर त्यामुळे काल राहिलं होतं, तर मग आजच्याला आता सकाळीच घासून घेते मी. आणि थोडंसं क्लीन टापटीप जर असलं तर आपल्याला पण स्वयंपाक वगैरे बनवायला चांगलं वाटतं. तर कधी कधी थोडंफार इकडं तिकडं कामाचा लोड असल्यावर राहतो, कधी कधी होतो क्लीन. तर त्यामुळं मग जसा टाईम भेटेल तसं छोट्या छोट्या अशा क्लिनिंग वगैरे करत असतो. नाही तर मग एमर्जन्सी कधी कधी असं होतं की सण वगैरे आल्यावरती काय काय क्लीन करणार आपण असं राहतं. तर हे तरी रेग्युलरमधलं आहे, मग बाकीचं मग कधीतरी मग घेत असं थोडं थोडं करण्या करायला. आणि कसं मग एकखटी लोड नाही येत थोडं थोडं केल्याने, त्यामुळं मग असं काय म्हणतात असं जेव्हा आपल्याला टाईम भेटेल तेव्हा थोडं थोडं जर करत राहिलो तर मग एकदम होऊन जातं. आणि आता आमच्या गावची जत्रा पण येते आहे, रविवारी आहे, म्हणजे दोन दिवसावरच आली आहे. तर त्यासाठी पण थोडं थोडंसं साफसफाई घराला म्हणजे थोडंसं हे करून घ्यावं लागते, जाळी वगैरे काढून घ्यावं लागते, म्हणजे क्लिनिंग तर करावंच लागेल.
तर आता स्वयंपाक वगैरे झाला आहे आमचा आवरून आणि सकाळचे पाहता तर नऊ वाजून दहा मिनटं सव्वा नऊ वाजलेत आत्ता. तसं बाकीचं अजून आवरायचं आहे, म्हणजे कपडे वगैरे, श्रीषाची आंघोळ वगैरे ते सगळं बरंचसं काम आहे अजून. म्हणजे आंघोळ आणि कपडे चालेल, त्यानंतर जेवण वगैरे तेवढेच बाकी आहे, ते मग आता ह्याच्यानंतर करता येईल. पण स्वयंपाक वगैरे होत असतो, आठ साडेआठ वाजेपर्यंत झाला होता तसा स्वयंपाक. आणि चुलत जाऊबाई पण आल्या होत्या प्लकिंगसाठी, तर त्याच्यामुळे थोडासा टाईम गेला. मग असं कुणी आल्यानंतर थोडंफार गप्पा गोष्टी त्याच्यामध्ये थोडासा अर्धा तास तरी जातो. तर मग सकाळ सकाळ टाईम पण आता पटपट जाऊ राहिला आहे, नंतर ना दिवसभर नाही जात पण सकाळी तरी जातो लवकर. आणि एक स्वयंपाक वगैरे झाल्यावर टेन्शन पण राहत नाही की निवांत मग आपण पण कोणी आल्यानंतर मग निवांत बसतो बोलतो आणि कसं थोडंसं रिलॅक्स पण होतं. आणि तसं काय मग एरवी आपण काम काम तर दररोज चालूच असतं, मग कुणी आल्यानंतर थोडा वेळ बसत असतो आम्ही पण, कारण की आम्हाला पण जास्त कुठं जा म्हणजे जायला होतच नाही श्रेषामुळं, तिला पाहावं लागतं किंवा कुठे गेल्यानंतर ती काय आता शांत बसत पण नाही त्यामुळं. तर आता बाकी स्वयंपाक ते झाले, आवरले सगळं बाकीचं. आणि तर मग म्हटलं की चला तुमच्यासोबत बाहेरचा सगळा व्ह्यू शेअर करू, कारण की जेव्हा आपला होम टूर झाला होता तर तेव्हा मी बाहेरचा एरिया घेतला नव्हता मला असं वाटतंय, तर म्हटलं तेच तुमच्यासोबत शेअर करू. मग हळूहळू काही गोष्टी आहेत ते तुमच्यासोबत शेअर करण्यासारख्या आहेत तर त्याही करू. तर चला मग असंच कंटिन्यू करा आपल्या व्हिडिओला.
तर आता इथे पाहू शकता की सकाळचे नऊ ते सव्वा नऊचाच टायमिंग आहे, तरी पण किती ऊन पडलं आहे. आणि आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे म्हणजे सकाळीच इतकं ऊन पडतं ना की असं वाटतं की दहा अकरा वाजलेत असं टायमिंग झालं आहे. आणि फक्त काय फक्त स्वयंपाकच झाला आहे, बाकी काम ते अजून बाकी आहे. तर इथे इथून स्टार्ट करते मी. आणि मी मला असं वाटतं आहे होम टूर दिला त्यावेळेस मी इथून स्टार्ट केलं होतं. तर इथे तुळशी वृंदावन वगैरे त्यासाठी थोडासा ओटा बनवलेला आहे. तर आता पप्पाच देवपूजा वगैरे करतात, त्यामुळे मग त्यांची देवपूजा वगैरे झालेली आहे. तर इथे घरासमोरचं पाहिलं तर भरपूर असं अंगण आहे आणि साईडनीच छोटासा रोड आहे आपला शेतामध्ये जाण्या येण्यासाठी, तर सगळ्यांसाठीच. तर तो आहे साईडलाच आमच्या घराच्या. तर तुम्ही पटांगण वगैरे पाहू शकता. आणि हे काही झाडं लावलेली आहेत, तर म्हणजे घराचं जेव्हा काम चालू झालं होतं तेव्हाच हे काही झाडं होते. आणि तशी आम्हाला शोचे काही झाडं लावायचे तर पण त्याला अजून टाईम आहे. तर इथे हे लिंबोणी वगैरे तर इतक्या दिवस त्याला काही लिंब आले नाही, पण ह्यावेळेस भरपूर लिंब आले त्याला. म्हणजे तीन चार वर्षाचे झाली आहे ते झाड, पण त्याला इतके दिवस लिंब नव्हते आले, पण ह्या वर्षी चांगले लिंब आलेत. ह्याच्या अगोदर एकदा येऊन गेलेत ह्याच वर्षी आणि आता पुन्हा आलेत. तर पाणी दिल्यामुळं आता ते चांगले त्याला बार वगैरे आला होता, त्यामुळे मग चांगले लिंब पण आलेत. आणि इथं छोटे मोठे आम्ही टोमॅटोचे वगैरे झाडं लावलेत आमच्या आबांनी, तर त्याला पण चांगले इतके टोमॅटो आलेत, तुम्ही पाहतालच. तर भरपूर असे म्हणजे मला असं वाटतं की आता विकत घ्यायची गरजच नाही. आणि असे पाच सहा झाडं आहेत आणि
समोरच एकदम जो पोर्च आहे त्याला खेटून पण आहेत, जे शोचे दोन झाडं लावलेले आहेत, तुम्ही पाहिले असेल स्टेप्सच्या कडेने, तर तिथं पण टोमॅटोचे झाडं आहेत दोन, तर त्याला पण हे यायला लागले. तिथं एक पुढं मोठं आहेत बघा. तर आळूचे पानं पण म्हणजे चांगली आळू आहे गावरान आणि कापत वगैरे पण नाही. तर मी ती तिकडून येतानाच आणली होती, तर ती पण मस्त झाली एकदम. आणि आबा कसे त्याच्यातले कधी कधी वाळलेले पानं वगैरे असतात ते सगळे एकदम काढून टाकतात, त्याच्यामुळे ती आणखीनच फुटत चालली. आणि त्याला स्वच्छ पाणी म्हणा, कपड्यांचं पाणी पण दोन्ही पण असतं, त्यामुळं भरपूर पाणी आहे आणि त्यामुळं अशी मस्त छान दिसते आणि सावली पण पडते वरून नारळाची त्यामुळं. तर इथे आमचं टॉयलेट बाथरूम होतं जुनं, ते आता काढून टाकलं, त्यामुळे थोडीशी जागा झाली आहे. तर तिथे ट्रॅक्टरचे यंत्र वगैरे लावलेत आणि इथे आमच्या पप्पांनी हे वेल वगैरे त्याच्या बिया वगैरे खोसून दिल्यात. तर घरचंच लावलं तर होतं, नाहीतर नाही होत, कारण की कारण की आता भाजीपाला पण भरपूर महाग होतो आणि घरचं जितकं थोडंफार निघलं तर तेवढाच आपल्याला हातभार लागतो. तर त्यामुळे मग ते लावत असतात. त्यांनी ह्याच्या अगोदर पण घोसाळ्याचे कारल्याचे वेल लावले होते. तर तो कारल्याचा वेल अजून होता आमचा एक दीड वर्षापूर्वीचा. तर म्हणजे भरपूर असे कारले होते कितीतरी, म्हणजे आम्ही काही काही जणांना दिले पण, घरी पण काय. तर हा आहे टॉमी. तर बऱ्याच दिवसापासून तुम्हाला ह्याला भेटवायचं होतं, पण आपले लॉगच मी बंद केले होते शूट करायचे, त्यामुळं राहून गेलं होतं. तर ह्याच्यासोबतची एक स्टोरी आहे, तुम्हाला शेअर करते मी. तर म्हणजे मलाच थोडंसं हे वाटलं त्याचं नवल की मी जेव्हा इथं आले होते, तुम्ही माझा मी त्याचा लॉग पण बनवला होता, गुरुचरित्र पारायणाला मी सुरुवात केली होती. तर तेव्हाचा तर तेव्हा हा डॉगी आमच्या इथं आलेला आहे. तर म्हणजे त्याला आणलं नव्हतं, तो ट्रॅक्टर मागं आला होता, तर मग घरापर्यंत आला, त्याच्यामुळं मग इथंच ठेवून घेतला. ते शेजारच्यांच्याच शेजारच्यांचंच पिल्लू आहे ते. तर ते राहिलं पण आमच्या इथं. ते आम्हाला वाटलं होतं की राहतं का नाही, जाईन पण, कारण की त्याच्या आईला पाहिल्यानंतर गेलं पण असतं, पण त्याला जाळी वगैरे होती, त्याच्यामुळं मग ते राहिलं पण. तर मी जे गुरुचरित्र पारायण जेव्हा मी स्टार्ट केलं होतं वाचायला, म्हणजे माझं गुरुचरित्र पारायण होत आलं होतं, तर त्याच दरम्यान मग हे कुत्र्याचं पिल्लू आमच्या इथं आलं होतं. तर छान वाटलं, म्हणजे तेव्हा असं हे वाटलं की नाही का आपण गुरुदत्त महाराजांचं काहीतरी वाचतोय आणि तेव्हाच हे आले. तर मला त्याला तुम्हाला म्हणजे असं शेअर करावं वाटत होतं शॉर्टमध्ये, तरी पण व्हिडिओज बनवायचे नव्हते, त्यामुळे मग ते राहून गेलं. तर चांगलं त्याला एक जाळी पण मोकळी झाली आहे. तिथे आईंच्या शेळ्या होत्या, त्याच्या त्याचे जे करडं होते तर त्यांच्यासाठी होती ही जाळी खरं तर, पण आता शेळ्या वगैरे नाही ठेवल्या, त्यामुळे मग आता त्यासाठी झाली. तर इथे बाकीचं हे गायांचं केन वगैरे ते दुधाचे, तर इथे टाकी वगैरे ठेवलेली आहे. म्हणजे गायांचं पाणी तसं आहे, ओपन गोठा असल्यामुळे तिकडे एक दावण ठेवतो तर आम्ही भरून, त्यामध्ये पाणी वगैरे आ म्हणजे जातं बरोबर. तर इथे खाद्याच्या गोण्या ते सगळं पडलेलं आहे.
तर इकडे जास्त काही नाही इकडे. तर पुढे समोर हे कांद्याचं शेड आहे आणि जुनं घर होतं तिथे आतमध्ये होतं, जिथं आमचा ओपन गोठा आहे ह्यालाच लागून शेजारी, तर त्याच्यासमोर हे शेड होतं पहिले आणि तेच आता ह्या घरासमोर पण आले. तर भरपूर असं मोठं कांद्याची जाळी इथं बनवलेली आहे. जेव्हा कांद्याचा सीझन असतो, सध्या आता मोकळी करून ठेवली आहे की आता आता कांदे पण निघायला लागलेत, तर त्यामुळे अजून थोडासा टाईम आहे, पण सगळे क्लिनिंग वगैरे करून ठेवले. तर घराच्या कामाच्या वेळेस बराचसा असा राडा, मग या जाळ्या मोकळ्या होत्या तर त्याच्यामध्ये ठेवले होते बरेचसे भांडे वगैरे ते, आणि त्यामुळं मग हे सगळं आता मोकळं केलं आहे, सगळं क्लीन केलं आहे. आणि समोर गवत आहे, गिनी गवताचं हे जवळच ठेवले का तर ते भरपूर जड असतं. आणि इथं हा चाटू आहे वाटते आजींचा आहे, तर पहिला दिसतोय तो पहिल्या ह्याच्यातला, आणि की आता अशा शेपचे चाटू पाहायला नाही भेटत आहेत. तर काहींचे आहेत पण त्यांनी जपून ठेवलेले ते आहेत पण, आणि तो दिसला पण आता समोर. तर बऱ्याचशा अशा त्यांच्या काही काही वस्तू इथं दिसतात की जुन्या आहेत म्हणजे, आणि त्या जपून ठेवल्या तर म्हणजे चांगल्याच राहतील मला असं वाटतंय. तर इथे गाडी लावली आहे आणि गाडीची <laughs> हालत बघा, कारण की भरपूर दिवस उन्हातच होती. त्यानंतर इथं सगळी साफसफाई केल्यानंतर मग इथं लावली. पण आता त्या गाडीचं एवढं काही हे नाही राहिलं की आता कुठे नेण्यासारखी पण नाही राहिली जास्त तर, कारण की तिला खर्च पण भरपूर येतो, प्रत्येक वेळेस आलं की त्याला खर्च करावा लागतो. पण ज्या म्हणजे गाड्या पुरत नाही त्यामुळं मग तिला न्यावं लागतं एमर्जन्सी तरी. पण एमर्जन्सी त्या गाडीने खूप साथ दिलेली तसं पाहायला गेलं तर. कधी आपल्याला उन्हाच वगैरे जायचं असलं तर तिला नेतो आम्ही. पण चालू पण आहे, तशी खराब नाही आहे, केली तर चांगलंच आहे, फक्त लुक वाईज ती थोडीशी खराब झाली आहे आता. तर इथे आबांनी सगळे तेलाचे डबे वगैरे असतात ते सगळे हे करून ठेवले, कलेक्ट करून ठेवलेले आहेत. आणि तसं ते सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी अशा सगळीकडं त्यांनी जपून ठेवलेल्या आहेत इथं शेडमध्ये. म्हणजे कोणतीच अशी छोटी तार जरी असली तरी ते जपून ठेवतात आणि ती कधी पण कामं येते. म्हणजे मी जे घरातले पण आणि सगळे बाहेरचे पण जर छोट्या मोठ्या गोष्टी जर लागल्या तर सगळे आमच्या आबांकडे येतात. तर लागत असेल तर काही तर त्यांनी सगळे म्हणजे ते कधी काही फेकून देत नाहीत, जपून ठेवतात. आणि त्याला कधी काही विचारलं तर ते डायरेक्टली सांगतात हा इथे इथे ठेवलं आहे म्हणून. म्हणजे इथपर्यंत ते सगळं गोष्टी जपून ठेवतात. आणि चांगलं असतं एक सगळ्या गोष्टी जपलेलं, कधी कोणती गोष्ट कामं येईल आणि आप विकत घेण्यापेक्षा तर ठीकच राहतं. तर हे नारळाचे झाडं खूप मोठे आहेत, म्हणजे चारच आहेत आणि भरपूर उंच गेलेत आता तर. आणि हे नारळाचे झाडं जेव्हा ह्या घराचं काम चालू झालं होतं तर तेव्हा लावले होतं, तेव्हा खूप छोटे आहेत. पहिले मी पिक्स पाहिलेले आहेत, त्यांनी फोटो मला दाखवलेले पहिले तर. तर त्याच्यामध्ये खूप छोटे होते, आता भरपूर मोठे झालेत. आणि इथे आत्ता मागच इथं कोबा वगैरे पण केला कुट्टी मशीन ठेवण्यासाठी. तर पहिले इथे समोर होती, तर भरपूर असं ते कुट्टी वगैरे उडतं, मग इकडं तिकडं ते दारात मग खूप भरपूर कचरा होतोच. म्हणजे चारा टाकायचं म्हटलं इथं सगळं तोच ते सगळं चाऱ्याचं हे राहायचं, पासरट वगैरे सगळं ते पडायचं. त्याच्यामुळे मग आता ते कुट्टीचं तिकडे केलं आहे. तर इथे ताई आल्या होत्या, तर बोललो त्यांच्यासोबत.
मग आता थोडंसं स्वराला खाऊ घालते, का तर तिला झोप पण आली आणि आंघोळ पण घालून घ्यावं लागेल, नाही तर मग ती मला व्यवस्थित आंघोळ पण घालून देणार नाही. तर म्हटलं की चला, तर थोडंसं म्हणजे कसं अगोदर तिला आंघोळ वगैरे जर घातली तर मग म्हणजे थोडंसं झोपवलं तर मग ती चिडचिड नाही करत आंघोळ घालताना. तर म्हटलं मग अगोदर तिला थोडंसं खाऊ घालते, कारण की बराच वेळ झाला आता थोडी तरमळली ती. मग आता इथून पुढे व्हिडिओ जर कंटिन्यू करायचे म्हटलं तर असंच होणार आहे, थोडा जास्तच टाईम लागणार आहे सगळे शूट वगैरे घेऊन, मग तिचं पण मध्ये मध्ये तिला खाऊ पिऊ घालून मग तर चला असो. तर त्यामुळं मग म्हटलं की अगोदर तिला थोडंसं खाऊ घालून घेते, कारण की तिला थोडं फिरून आणलं पण तरी पण थोडी रडायला लागली ती. तर मग आता जास्त चिडचिड होईल तिची, मग थोडं खाऊ घालून घेते, त्यानंतर मग बाकीचं माझं पण आवरून घेते. तर आजचा व्हिडिओ आता इथेच एंड करते मी. चला तर मग भेटूयात अशाच एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय. पिलू बाय कर, बाय कर, बाय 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 कर, बाय बाय कर ना, बाय बाय कर, बाय बाय कर बरं, बाय. चला तर मग आजचा व्हिडिओ इथे सेंड करूयात, भेटूयात आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.